आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने मोफत शालेय साहित्य वाटप करत साजरा केला आषाढी एकादशीचा उत्सव. संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात आषाढी एकादशीचा उत्सव अतिशय हर्षोल्लासात साजरा केला जातो. त्यानिमित्तानेच परभणी शहरातील शिवाजी चौकामध्ये आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व बजरंग दल शाखा परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आषाढी एकादशीचा हा उत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्ताने विविध शाळेच्या आणि संघटनेच्या वतीने शहरातील शिवाजी चौक मार्गावरून विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी निघत असते. त्याच अनुषंगाने आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने यंदाही शिवाजी चौकात शालेय साहित्य वाटप करण्याचा उपक्रम घेण्यात आला. यावेळी येणाऱ्या प्रत्येक दिंडीतील विद्यार्थ्यांना तथा सहभागी असणाऱ्या सर्व व्यक्तींना हे साहित्य वाटप करण्यात आले. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे परभणी जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश जांगीड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी परिषदेचे प्रांतमंत्री प्रकाश लाखरा, शहर उपाध्यक्ष ईश्वर शेठ शर्मा, अखिल भारतीय माहेश्वरी महिला संघटन राष्ट्रीय सहप्रभारी सरोजनीताई गट्टानी यांची प्रमुख उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष ही वृत्तवाहिनी.
ओजस्विनी महिला मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि मी विद्यार्थ्यांसाठी हे सांगू शकते की जर आम्ही धर्म जोपासला तर नक्कीच ते पण धर्म जोपासतील आणि धर्म जेव्हा जोपासला जातो तेव्हा नेमकेच संस्कार आणि संस्कृती याची रुजवण होत असते आणि माणूस एक चांगल्या प्रवृत्तीकडे वळू शकतो. आणि जेव्हा
महिलांची भूमिका फार महत्त्वाची असते. गृहिणी जी असते मुलांसाठी आज तो संस्कार रुजवण्यासाठी प्रयत्न केला जातो. काय वाटतं तुम्हाला?
महिलांची भूमिका घरात खूप महत्त्वाची असते आणि जेवढा पुरुष सहभाग देऊ शकत नाही बालकांसाठी आपल्या, तेवढे महिला देऊ शकतात आणि महिलाच घरात संस्कार, संस्कृती, बीजारोपण ह्या महिलाच करू शकतात. त्याच्यामुळं महिलांनी जर धर्म आणि कर्म ह्याचा जर वारसा आपल्या मुलांना दिला तर निश्चित रूपाने आपली मुलंही राष्ट्रासाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करतील आणि राष्ट्रासाठी एक प्रेरक ठरतील आणि दुष्कर्म करण्यापासून रोखल्या जाऊ शकतो आपण.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदतर्फे सर्व नगरवासियांना आषाढी एकादशीला हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षी निघणारी गोपाळ दिंडीला शालेय विद्यार्थ्यांना एक अभिनव उपक्रम म्हणून आपण शालेय साहित्य वाटप करत असतो. कुणी खाऊ देतात, कोणी देतात. आम्ही एक विचार वेगळा करून आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल, ओजस्विनी आणि राष्ट्रीय महिला परिषद यांच्यामार्फत आपण दरवर्षी इथं शालेय साहित्य वाटप करत असतो. त्यानिमित्त आपण हे दरवर्षी उपक्रम राबवतो.
काय वाटतं आज विद्यार्थ्यांमध्ये जागृती, आज सामाजिक दृष्टिकोन जे आहे, एकात्मता ज्याला म्हणतो आपण, आज वृद्धिंगत करण्यासाठी आपल्या वतीने सर्वांच्या वतीने प्रयत्न चालू. काय सांगू इच्छिता आजच्या दिवशी?
विद्यार्थ्यांना आध्यात्मिकडे वळायलाच पाहिजे.
हं.
आमचे कसं विषय बाबा विद्यार्थी आध्यात्मिकडे येतील तर आध्यात्मिकडे आले तर मग एकात्मता ॲटोमॅटिक येतील, त्यांच्याकडे अग्रसनपणा राहील, वृक्षारोपण असेल, हे असेल, हे सगळे क्लायमॅटिक बघून तर हिंदू धर्माचा प्रसार प्रसार बी होतील. आणि आजकाल जे पाश्चात्य संस्कृती जे आहे ते न करता भारतीय संस्कृती त्यांनी अनुभव केली तर त्या हिशोबाने हे गोपाळ दिंडी असे असे कार्यक्रम काही ना काही इव्हेंट्स असे होत राहायला पाहिजे.
हं, हं, हं. हं. हां. पाश्चात्य ह्याचा फार मोठा प्रभाव जाणवत आहे विद्यार्थ्यांमध्ये आणि तरुणांमध्ये. ह्याच्यामध्ये बदल करण्यासाठी अजून काय करायला हवं?
आपल्या घरातून सुरुवात करावं लागेल, सगळ्यांना पालकांनी सुरुवात करावं लागेल.
हं, हं. हं.
एक खारीचा वाटा सगळ्यांनी उचलला, सगळ्या समाजाने हिंदू समाज खारीचा वाटा उचलला तर हा 100% हा प्रभाव आपल्याला दिसून येईल काही दिवसातच.
हं, हं. अच्छा. येस, धन्यवाद.
या निमित्तानं दरवर्षी आम्ही आषाढी एकादशी या निमित्ताने काहीतरी सामाजिक उपक्रम राबवतो आणि ते दरवर्षी आम्ही चालवतो.
दरवर्षी या दिंड्या येत असतात, आपण नेहमी विद्यार्थ्यांना हे करण्यासाठी उपक्रम घेत असता.
हो, दरवर्षी आम्ही उपक्रम घेतो आम्ही.
काय वाटतंय आजच्या विद्यार्थ्यांमध्ये ती जागृती आहे का? आज या विद्यार्थ्यांना बघून वाटतंय का?
जागृती करावं लागेल.
हं, हं.
हां, त्याच्यासाठी सगळ्यांना, पालकांना, आम्हाला, तुम्हाला सगळ्यांना धडपड करावं लागेल.
संपूर्ण महाराष्ट्र आपला जर बघायला गेला तर संत महंताची भूमी आहे.
हां, हो,
संतांचा विचारात पोहोचणं काळाची गरज. आपल्यासारख्या संघटना आहेत, आपल्यासारखे या क्षेत्रात विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर आहेत. काय वाटलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून करणं काळाची गरज आहे का?
हे सगळं करणं फार काळाची गरज आहे. त्यासाठी डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही एक फार मोठ्या संतांना बोलवलं होतं, बागेश्वर धाम, त्यांची कथा घेतली होती आम्ही.
हं, हं, हं. हं, हं, हं. बर.
त्या निमित्तानं सगळं पूर्ण परभणीकरांना त्याचा फार फार लाभ झाला.
अच्छा. आध्यात्मिक भक्ती मार्ग देखील फार महत्त्वाचा झालेला आहे आज लोकांना, कारण की आजच्या या धगाधगीच्या जीवनामध्ये लोक त्याच्याकडे बघत नाही.
हो.
काय वाटते तुम्हाला सर?
लोकांकडे काय हे सगळं पाहण्यासाठी वेळ नाही, अशी त्यांची मानसिक स्थिती झालेली आहे.
हं, हं, हं. अच्छा.
तर हे सगळं लक्ष देणं करणं हे सगळी गरज आहे काळाची.
निश्चित.